लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन अर्थात एसटीचं उत्पन्न वाढवण्यासाठी नाशिक विभागातील चालक आणि वाहक कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. राज्यभरातील आगारांना गेल्या वर्षभरात नफा मिळाला असताना नाशिक विभाग तोट्यात असल्यानं हा तोटा भरून काढण्यासाठी विविध उपाययोजना करण्याचा चंग वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांनी बांधलाय. प्रवाशांची वाहतूक करीत असताना महामंडळाचे उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीनं जास्त उत्पन्न आणणाऱ्या चालक आणि वाहक यांना एसटीतर्फे रोख प्रोत्साहन भत्ता देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. हा उपक्रम नाशिकमध्येही राबवण्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येक फेरीचे उत्पादनाचे उद्दिष्ट देऊन ते पूर्ण करून अतिरिक्त उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहकांना उद्दिष्टापेक्षा वाढीव उत्पन्नांपैकी 20% रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून समप्रमाणात देण्यात येणार आहे. ही रक्कम त्यांची कामगिरी संपवून आगारात आल्यानंतर त्याच दिवशी रोख स्वरूपात दिली जाणार आहे. आपलं उत्पन्न वाढावं म्हणून एसटी महामंडळानं विविध योजना आणि अभिनव उपक्रम हाती घेतलेत. प्रवासी राजा दिन, कामगार पालक दिन असे उपक्रम राबवून प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच प्रत्यक्ष प्रवासात प्रवाशांना अडचणी आल्यास आगार प्रमुखांचे दूरध्वनी क्रमांक प्रत्येक बसमध्ये प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. याबरोबरच तोट्यातील आगारांना मार्गदर्शन करण्यासाठी पालक अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. इंधन बचतीसाठी चालक आणि यांत्रिक कर्मचारी यांचं समुपदेशन करण्यात येत आहे. शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेत जाऊन पासचं वितरण करण्यात येत आहे. या सर्व उपाययोजनांमुळे एसटी महामंडळानं ऑगस्ट महिन्यात 16,86,61,000 रुपये नफा मिळवला आहे. उत्पन्नवाढीत सातत्य राहण्यासाठी चालक वाहक हा घटक अत्यंत महत्त्वाचा असून त्यांची कामगिरी चांगली व्हावी त्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळणं आवश्यक आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रायोगिक तत्वावर एक महिन्यासाठी वाढीव उत्पन्नावर आधारित प्रोत्साहन भत्ता योजना महामंडळानं सुरू केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.